नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज तुम्हाला वाटत असेल मी काय करत आहे, तर हे खत टाकत आहे. खत हे महाधन कंपनीचं चोवीस चोवीस खत आहे. उसाला जो फुटवा येण्यासाठी खताचा जो वापर केला जातो, बरेचसे शेतकरी युरियाचा वापर करतात, पण माझ्या अनुभवातून आजपर्यंत मी जे शेतीला फुटवा येण्यासाठी टाकलेला आहे ते महाधनचं चोवीस चोवीस. यामध्ये नायट्रोफॉस्फेट हा घटक असल्यामुळं स्फुरद फुटव्यासाठी चांगल्या पद्धतीनं काम करतो आणि लगे विरघळणाऱ्या घटकामधला हा प्रकार आहे. तर शेतकरी बंधूंनो, स्वतः केल्याशिवाय शेती आणि शेतीतले बारकावे आपल्याला समजत नाहीत आणि ते स्वतः आपण अभ्यास पद्धतीनं जर शेती अभ्यास घेऊन शेती जर करायला लागलो तर शेतीमध्ये उत्पादन शंभर टन का जाता जाता आपण दीडशे टनापर्यंत बी पोचू शकतो.